आणि आता जे काही जाहिराती लागलेल्या आहेत, पूर्ण गणपती गेले, नवरात्रीचे दिवस आले, पितृपक्ष. मी मागे बोललेलो आहे, पितृपक्ष म्हणजे माझा पक्ष, कारण माझ्या पित्याने स्थापन केलेला पक्ष आहे. तरी होर्डिंग आहेत, आपले सरकार आले, हिंदू सणांवरचे विघ्न टळले. हा काय प्रकार आहे? तुम्ही शपथ घेताना घटनेवरती हात ठेवून घेताना शपथ, आणि तुमचं सरकार येण्याच्या आधी पंढरीची वारी ही कोणत्या सरकारने परवानगी दिली होती? पंढरीच्या वारीला कोणी परवानगी दिली होती? तोपर्यंत जवळपास सगळं आपण उघडं करून टाकलं होतं. पण जेव्हा तुम्ही ठणाणा करत होता की सर्व मंदिरं उघडा, मशिदी उघडा, ते तुमचे कोश्यारी मला पत्र लिहिलं होतं की तुम्हाला असे काही ईश्वरी संकेत मिळतात का, सगळे प्रार्थना स्थळ उघडून टाका. पण त्यावेळेला आपण प्रार्थना स्थळं नव्हती उघडली, हॉस्पिटल्स उघडत होतो, एक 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 करत आरोग्य सुविधा वाढवत होतो ज्याची गरज होती. आणि मी स्वतः तेव्हा बोललो होतो, आज सुद्धा माझं तेच मत आहे की सगळ्या धर्माची प्रार्थना स्थळ बंद असताना देव गेला कुठे? तर देव आपल्यामध्ये डॉक्टरांच्या रूपाने होता, तेव्हा आपली सेवा करत आपले प्राण वाचत होता, त्याची मदत आम्ही करत होतो.